Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला डिझाईन कशी बनवावी साडीनुसार किंवा ब्लाऊजला छान असं लुक यावं यासाठी, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची साडी कशीही असो त्यावरचा तुम्ही ब्लाऊज कसा शिवता, त्याच्यावरची बाही कशी आहे, त्यावरची बॅकनेक डिझाईन कशी आहे, यावर डिपेंड असतं की ब्लाऊजचं लुक कसं येणार आहे. सो आज मी तुम्हाला खूपच सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असे लुक येणारी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस, छान असा प्रिंटेड आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. सो यावर आता छान डिझाईन बनवणार आहोत. बऱ्याचदा अशा टाईप प्रिंटेड जर का ब्लाऊज पीस असेल तर आपल्याला त्यावर कशी डिझाईन बनवावी हे सुचतच नाही. सो चला मग आता सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे तर ते सांगते. तर इथे बघू शकतात की अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे इथे साडे अकरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण साडेबारा इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे साईज जरा छोटी आहे या ब्लाऊजची, त्यामुळे उंचीसुद्धा कमी आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर, म्हणजे टोटल गळा रुंदी आणि शोल्डर मिळून साडेपाच घेतलेला आहे. त्यानंतर इथून घेतलेला आहे आपण मुंडा, तर मुंडासुद्धा घेतला आहे साडेपाचचा आणि इथे बॅक साईडच्या मुंड्याची म्हणजे सव्वा एक इंचाला मार्किंग करून आपण इथे शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन म्हणजे साडेसात अधिक दीड असं टोटल नऊला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग आता याचा जो काही मेन फॅब्रिकचा म्हणजे ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट आहे ना, तर तो सध्या आता आपण साईडला ठेवूयात आणि सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेणार आहोत. तर बघा मग तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर बघा मी इथे आठ इंचाला मार्किंग केली, त्यानंतर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून इथे आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, कितीही असो किंवा कोणत्याही शेपचा असो, सगळ्यात पहिले आपल्याला ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घ्यावा लागतो. आणि त्यानंतर आता वरच्या साईडला बघा क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून सिंपल असा गोल गळ्याचा आकार आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे गोल गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, खाली आता आपल्याला अजून एक शेप इथे अटॅचमध्ये ड्रॉ करायचा. तर बघा मी तीनला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर तीनचं निम्म दीडला सुद्धा मार्किंग करायची आहे. आणि बघा एक इंचाचं मार्जिन ठेवून आपण इथे हा छोटासा बॉक्स ड्रॉ करून घेतला. आता दीड इंच जिथं होतं ना बरोबर तिथूनच ह्या पद्धतीने आपण शंकरपाळ्याचा जसा शेप असतो ना तो तसा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा कुठे काही मार्जिन ठेवायचं नाही, बरोबर त्यावरच कटिंग करायची आहे इथून इथपर्यंत. आणि वरचा शेप आणि खालच्या शेपमध्ये मी एक लाईन एवढं मार्जिन ठेवलं आहे, म्हणजे ते तिथे अटॅचच आहे. नंतर आपण ते कट करणार आहोत. आता जर कट केलं तर शेप चेंज होऊ शकतो आणि गळ्याचा आकारसुद्धा जास्त स्प्रेड होऊ शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपण स्टिच करायला सुरुवात करूया. तर बघा इथे सगळ्यात आधी आता आपल्याला हा मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवायचा आहे. तर तो ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर इथे पिना लावून घेऊयात. तर बघा इथे सेंटरला एक लावली आणि दोन्ही साईडला शोल्डरला एक एक लावायच्या, म्हणजे शोल्डर आणि गळा रुंदी वगैरे व्यवस्थित येईल आणि गळा रुंदी जास्त स्प्रेड होणार नाही, जेणेकरून शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्सेस राहणार नाही. आणि बघा सगळ्यात आधी गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला ह्या पद्धतीने इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे आल्यावर डायरेक्ट अटॅच नाही करायचे, खूप किंचितचं एक लाईन एवढं मार्जिन ठेवायचंच आहे, कारण की तिथून आपल्याला कट करायचं आहे खालचा शेप आणि वरचा शेपमध्ये. ठीक आहे, आणि मग व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत आता आपण इथे टीप मारून घेत आहोत. मी परत सांगते, इथे आपल्याला टीप मारताना फक्त पाव इंच एवढंच मार्जिन पकडायचं आहे. हा जो काही शेप आहे तर हा जर तुम्हाला डायरेक्ट असा जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा इथे स्टिच करू शकतात, पण मी डायरेक्टच स्टिच करत आहे. तर बघा इथे टीप मारून झाल्यानंतर लगेचच आता कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच इथे रेडी होतं आणि इथे आपल्याला कमरपट्टीसुद्धा लावण्याची गरज पडत नाही. आता यानंतर जर कमरेच्या साईडला एक्स्ट्रा असेल तर ते कट करून घ्यायचं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करायचा. तर बघा इथे वरती मी कट केला, त्यानंतर इथे म्हटलं ना थोडा गॅप ठेवला होता जॉईंटचा, तर तिथे मी कट मारला एक छोटासा आणि मग हे इथलासुद्धा एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, यानंतर आता हा जो काही शेप आहे याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, यासाठी त्याचा शेप आहे तसाच यावा म्हणून. तर फक्त एवढंच आहे, कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची, नाहीतर बऱ्याचदा गडबडीमध्ये तसं होतं, सो तसं होऊ देऊ नका. आणि बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित अलगद अलगद आता आपण हे सरळ करून घेऊयात. लक्षात राहू द्या, हे सरळ करताना अजिबात खेचायचं नाही आहे. बऱ्याचदा काय होतं की खेचलं की ते तिथून फाटण्याचे चान्सेस असतात. जर का कॅनव्हास पेपर असेल तर एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण जर बिना कॅनव्हास पेपरचा अशा पद्धतीने गळा बनवत असाल तर तिथून शिलाई उसवण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे व्यवस्थित अतिशय सावकाश काळजीपूर्वक आपल्याला हे सरळ करायचं आहे. आणि हे जे काही इथले कानेकोपरे आहेत ना तर हे सुद्धा बाहेर काढायचे आहे. तर बघा मी छोटंसं स्क्रूड्रायव्हर घेते आणि त्याच्या सहाय्याने इथे अलगद अलगद प्रेस करून हे कोपरे बाहेर काढून घेते. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा करूयात. लक्षात राहू द्या, प्रेस एकदम अलगद करायचा आहे, खूप जोरात केला तर तिथून फाटण्याचे चान्सेस आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला आतला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, सो ही तुम्ही नक्की फॉलो करायची आहे. आणि बघा आता जसं शेप आहे तसंच काळजी घेत घेत आपण इथे दाबटीप देत आहोत. तर बघा हा संपूर्ण ब्लाऊज शिवता शिवता मी जे काही तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सांगत आहे तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे हा व्हिडिओ बघून तुम्ही फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा तुमचं सहज लक्षात येईल. कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ब्लाऊज छान शिवता येतो पण त्याची फिनिशिंगच छान येत नाही आणि फिनिशिंग जर छान आली नाही तर ब्लाऊज छान दिसतच नाही. सो त्यामुळे मग ह्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही ब्लाऊज शिवताना नक्की फॉलो करायचे आहेत. आणि फायनली बघा आता गळ्याच्या साईडला आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घ्यायचं आहे. आता कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला जो काही बॅक पार्ट आहे अस्तरचा तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, म्हणजे फिनिशिंग बिघडणार नाही. आणि आता इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होत आहे. आणि इथे आपल्याला कमरपट्टी गळापट्टी काहीही लावण्याची गरज नाही आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम कमीत कमी टाईममध्ये प्रॉपर फिनिशिंगसहित अशा पद्धतीने हा पार्ट रेडी होतो. सो तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की करू शकता. ठीक आहे, आता इथपर्यंत झाल्यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कटिंगमध्ये कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि अजून एक महत्त्वाचं, जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, व्रिंकल्स वगैरे येणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि फायनली बघा आपण हे इथे जोडून घेतलेलं आहे, ते सुद्धा एक प्रॉपर फिनिशिंग सहित. आता हे जोडल्यानंतर आपल्याला याचं जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून ते स्टिचिंग करताना सोपं जावं. म्हणूनच मग गळा रेडी झाल्यानंतर ह्या पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपल्याला रेडी करायचा असतो. तर बघा प्रॉपर फिनिशिंगसहित एवढा पार्ट आपला इथे छान असा रेडी झालेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर बघा आता इथे आपण एक लेस लावून घेऊयात.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जी काही लेस इथे यूज करणार आहोत तर ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही यूज करू शकतात. तर इथे दोन ऑप्शन आहे. एक म्हणजे बघा आपण ही ॲक्च्युली त्रिकोणची लेसच यूज करणार आहोत, गोल्डन आणि ब्लाऊजला जसा कलर आहे ना तशाच कलरचे त्रिकोण आहे, म्हणजे या दोन कलर कॉम्बिनेशनची ही लेस आहे. ही सुद्धा यूज करू शकतो किंवा त्यामध्ये बघा जे पिंक पिंक आहेत ना तर ते साडीला पण तसंच आहे. सो कॉन्ट्रास्टसुद्धा यूज करू शकतो. आणि कॉन्ट्रास्ट यूज केल्याचा फायदा एक आहे की ब्लाऊज डिझाईनला अजून छान असं लूक येईल. सो मग मी इथे कॉन्ट्रास्ट यूज करते. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट नको असेल तर तुम्ही सेमसुद्धा यूज करू शकतात. आणि आता इथे मार्जिन सोडून पण आपण लावू शकलो असतो, पण याचा जो काही शेप आहे खाली तर तो प्रॉपर येणं गरजेचं आहे. त्यासाठी मग आपण मार्जिन न सोडताच इथे ही डिझाईन बनवून घेत आहोत. फक्त इथे कोपऱ्यावर ही लेस जी आहे ना तर ही व्यवस्थित फोल्ड करायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की असं स्टिच करताना शेप छान येतो, पण ज्यावेळेस आपण लेस लावतो त्यावेळेस काय होतं की सगळं लुकच बिघडतं, लेस प्रॉपर लागली गेली नाही त्यामुळे. सो म्हणूनच मग काय करायचं, जिथे कानाकोपरे असतील तिथे लेस लावताना काळजी घ्यायची आणि लेस प्रॉपर फोल्ड करायची, म्हणजे आपला जसा आकार आहे तसाच आकार येईल आणि ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर असा नक्कीच रेडी होईल. तर बघा मग अतिशय सावकाश काळजीपूर्वक जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे लेस फोल्ड करत मी इथेही लेस लावून घेते. तुम्ही नुसती गोल्डन पण लावू शकतात, ब्लाऊजला मॅचिंग लावू शकतात की किंवा अशा पद्धतीने कॉन्ट्रास्टसुद्धा लावू शकतात. म्हणजे तुम्हाला कसं आवडतंय किंवा तुमच्या कस्टमरची चॉईस कशी आहे त्यावर ते डिपेंड आहे. आणि व्यवस्थित कडेकडेने बघा मग फायनली आपण ह्या गळ्याला इथेही छान अशी लेस लावून घेतलेली आहे. आणि खरं तर अशा पद्धतीचे त्रिकोणची लेसचा आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे बघा इथे मी लेसला डबल टिपसुद्धा देऊन घेत आहे. मी बऱ्याचदा सांगत असते की लेस तुमची जाड बारीक शक्यतो कशीही असो त्याला डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेसवरती तरंगत नाही, ती व्यवस्थित दाबून राहते, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि डबल टिप दिल्यामुळे लेस पॅक लागली जाते, जेणेकरून ती लवकर ओपन होण्याचे चान्सेससुद्धा राहत नाही. तर अशा पद्धतीने लेस लावून घेतली आणि बॅक साईडला आता टाकायची आहे आपल्याला टक्स. तर सेंटरपासून साडेचारला मार्किंग केली, अर्धा अर्धा इंच साईडला उभं चार इंचाच्या टक्सची मार्किंग केली. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग केली आणि ह्या पद्धतीने फोल्ड करत इथे स्टार्टिंगला लॉक करायचं आहे आणि तिरका टक्स टाकून घेऊयात. आता ह्या टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा द्यायची आहे. तर बघा एक साईडचा टक्स टाकून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा बॅक टक्ससुद्धा आपण टाकून घेऊयात, तिथेसुद्धा डबल टिप द्यायची आहे. स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून ते लवकर ओपन होणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा लवकर खराब व्हायला नको यासाठी. तर बघा फायनली दोन्ही साईडचे आपण इथे हे बॅक टक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला नॉट लावायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही किंवा म्हणजे कपड्याची बनवू शकतात किंवा कॉन्ट्रास्ट कलरची रेडीमेड लावू शकतात किंवा गोल्डन. तर मी इथे गोल्डन एक मीटर लेस घेत आहे. शक्यतो ब्लाऊजला आपल्याला एक मीटर सफिशियंट असते. आणि बघा गळ्याचा मधला जो काही ब्लाऊज पीसचा कपडा होता ना तर तोच इथे मी घेते आणि तेच यूज करून आपण सिंपल असे फॅब्रिकचे लटकन इथे बनवणार आहोत.
तर बघा चौकोन केले आणि ह्या पद्धतीने फोल्ड केलं आहे. त्यामध्ये नॉट टाकायचं आणि इथून अशी टीप टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, तर एकदम सिंपल असे हे लटकन आहे बघा त्रिकोणचे, पण डबल फोल्ड कपडा लागतो त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही लावू शकतात. आणि बघा हे सरळ करून दाखवते मी तुम्हाला. ठीक आहे, तर सिंपल असं एकदम सोपं आणि कमीत कमी टाईममध्ये हे लटकन आपलं रेडी होतं. तर लटकनचे बरेच प्रकार असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण फॅब्रिकपासून लटकन बनवू शकतो. तर याचे बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ बघून तुम्हाला त्यापैकी जे लटकन आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकतात. पण मी ते सिंपल बनवले आणि बघा बरोबर सेंटरपासून कट केलं आणि आता बोला ब्लाऊजच्या बॅक पार्टला लावूयात. तर इथे साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ते नॉट लावायचं असतं. तर दोन तीन टिपा देऊन व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि एक साईडचं लावल्यानंतर तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला करायची असते, जेणेकरून दोन्ही पण नॉट व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातील. आणि पुन्हा सांगते, दोन तीन टिपा देऊन लॉक करायचं, कारण आपण ते एकदम पॅक बांधतो म्हणून मग ते बऱ्याचदा लवकर निघण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ देऊ नका. आणि फायनली बघा मग ही आपली बॅक नेक डिझाईन इथे स्टिच झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. आणि इथे मध्ये तुम्ही लटकन लावू शकता किंवा बघा असं गोल्डन बटन लावू शकतात किंवा ह्या पद्धतीने बघा मी म्हटलं ना एक सिल्क थ्रेडचे छोटंसं लटकन किंवा मणी होऊनसुद्धा तिथे लावू शकतात. तर इथे मी सिंपल असं बटन ठेवलेलं आहे. आणि फायनली खूप सुंदर असं प्रिंटेड ब्लाऊज पीस जर असेल तर त्यावर आपण ही डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात किती सुंदर असं लूक आलेलं आहे. सिंपल असे फॅब्रिकचे त्रिकोणचे लटकन बनवलेले आहे. लेससुद्धा खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनचे आहे, त्यामुळे तर ब्लाऊज डिझाईनला अजून सुंदर असं लूक आलेलं आहे. सेंटरला सिंपल असं गोल्डनचं बटनसुद्धा आपण लावलेलं आहे, त्यामुळे ही ब्लाऊज डिझाईन अजूनच छान दिसते. तर बघा बऱ्याचदा बऱ्याच कस्टमरला गोलगळा हवा असतो, गोलगळ्यावर काही डिझाईन बनवता येईल का, तर इथे तुम्ही नोटीस केला असेल की वरती गोल शेप आहे आणि त्याखाली शंकरपाळ्यासारखा थोडासा त्रिकोण टाईप शेप आहे. सो ही डिझाईनची आयडियासुद्धा तुम्ही तुमच्या कस्टमरला इझिली देऊ शकतात. सो चला मग आता अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण मी तुम्हाला ह्या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ब्लाऊज डिझाईनची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.